हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे स्ट्रीप बनारसी जॉर्जेटची साडी. सध्या बायकांना आपल्या म्हणजे आपल्या शरीरानुसार आपल्याला शोभेल अशी आणि परफेक्ट जी साडी बसते ती खूप आवडते. म्हणजे जी पैठणी असेल किंवा काही जसं की ऑर्गॅन्झा वगैरे ज्या फुलतात त्यात आपलं म्हणजे आपण जेवढे बारीक असतो तेवढे दुप्पटचे जाड त्या साड्यांमध्ये दिसायला लागतात आणि त्या साड्यांना आवरण्याची खूप गरज असते. ती इथून फुलते, त्याच्या मिऱ्या व्यवस्थित होत नाहीत आणि खूप टेन्शन असतं. पण या ज्या साड्या मी तुमच्यासाठी आज घेऊन आली आहे त्या खूप परफेक्ट आहेत. म्हणजे तुम्ही त्यांना फक्त दहा मिनटात व्यवस्थित घालून घेऊ शकतात. त्यानंतर त्यांना जास्त आवरण्याचीही गरज नसते. म्हणजे तुम्हाला साडी घालून कामं करायलाही काहीही म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही. आणि कुठेही तुम्ही बाहेर जरी जात असाल तर तुम्ही सकाळी घातलेली साडी संध्याकाळपर्यंत जशीच्या तशीही राहू शकते. त्यामुळे ही साडी सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. यावर बारीक असं चमकीचं वर्क आहे आणि ही दोन कलरमध्ये, एक साडी दोन कलरमध्ये आहे. डाऊन साईडला असा डार्क कलर आणि वरती लाईट कलर आणि यामध्ये तुम्हाला कलरच्या पाच ते सहा चॉईस देखील भेटतात आणि याची किंमत आठशे रुपयापर्यंत आहे. जर तुम्हाला आवडली तर डिस्क्रिप्शनमध्ये नक्की चेक करा, या साडीची लिंक आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.